नमस्कार मंडळी, आज मी तुमच्याशी एक अशी माहिती घेऊन आलो आहे जी प्रत्येक वाहनधारकांना तात्काळ ऐकावी आणि लगेच ॲक्शन घ्यावं, कारण 15 ऑगस्ट 2025 नंतर HDSR number plate बसवण्याची शेवटची तारीख आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकला. जर ही प्लेट त्याआधी बसवली नाही तर तुम्हाला दंड भरावे लागेल. HDSR plate म्हणजे काय? सर्वप्रथम HDSR plate म्हणजे HDSR म्हणजे High Definition Secure Registration Plate. ही एक नवी पिढीची नंबर प्लेट आहे जी भारत सरकारने रस्ते सुरक्षेसाठी काही गोष्टीचा विशेष अभ्यास करून हे बनवलं आहे की QR code scan करतात गाडीची संपूर्ण माहिती मिळते. लेझर एंग्रेव्हिंग वाहन क्रमांकास खास कोरीव काम जे नकली बनवत नसते हे अशक्य करते. चोरी रोधक पिन्स, प्लेट एकदा बसली की ती उघडल्याशिवाय काढता येत नाही. स्मार्ट चिप, सरकारी डेटाबेसच्या थेट जोडणी, ज्यामुळे तपासणी झटक्यात होते. यामुळे रस्त्यावर वाहतूक पोलीस किंवा RTOला तुमच्या वाहनाच्या अचूक माहिती मिळते आणि वाहन चोरी झाल्यास शोधणं बी सोपं जातं. सरकारने हे HDSR plate का बरं बंधनकारक ठेवलं? आता तुम्ही विचार केला की प्लेट बसवणं बंधनकारक का आहे, की वाहतूक शिस्त, चुकीच्या वाहनांची नोंदणी लगेच मिळावी, चोरी कमी करणे. HDSR plate चोरी करण्याचे, गाडी विकणे किंवा चालवणे अवघड करते. अपघात हिट किंवा QR code scan करून दोषी वाहन लगेच शोधता येतो. ट्रॅफिक फायनल ऑटोमॅटिक नियम मोडल्यामुळे थेट तुमच्या नावावर दंड बसवता येतो. सरकारचं लक्ष आहे की 2026 पर्यंत भारतात 100% वाहनांवर HDSR plate बसवणं जावी. याची ऑनलाईन प्रक्रिया कशी करावी? तर आता खरी गोष्ट, ही प्लेट कशी बसवायची? चला तर स्टेप बाय स्टेप बघूया. सरकारी वेबसाईटवर तुम्ही भेट द्या. parivhan.com government.in या वेबसाईटवर तुम्ही लॉग इन करा. जर अकाउंट नसेल तर साइन अप करून घ्या. तुमच्या मोबाईल नंबर किंवा ईमेल IDवरून तुम्ही लॉग इन करा. HDSR plate registration हे ऑप्शन तुम्ही निवडा. नंतर ऑर्डर HDSR प्लेटवर क्लिक करा. वाहनांची माहिती भरा, गाडीची नोंदणी क्रमांक भरा, गाडीचा चेसी नंबर तुम्ही टाका, इंजिनचा नंबर टाका. त्यानंतर तुमच्या जे ओळखपत्र आहे, जे समजा आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा तुमचं वोटर ID card, हे तुम्ही तिथं तुम्ही अपलोड करा. त्यानंतर तुमचा RC book, गाडीचा RC book त्यावर अपलोड करा. आधार कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन्सचं स्कॅनिंग करून त्यावर टाका. त्यानंतर तुम्हाला पेमेंट हे UPI, debit card किंवा नेट बँकिंग हे पैसे भरू शकता. <clears throat> फिटमेंट सेंटरला निवडा, जेणेकरून तुमच्या आजूबाजूला जो बी फिटमेंट सेंटर आहे ते निवडा. तुमच्या जवळचा अधिकार फिटमेंट सेंटरवर तुम्ही निवडल्यानंतर त्यापाशी जाऊन तुम्ही ती प्लेट बसवू शकता. नंतर मग अपॉइंटमेंट कधी हे बसवायचं आहे त्याची तारीख तुम्ही निश्चित करा आणि त्या दिवशी गाडी घेऊन त्या सेंटरला जाऊन ती प्लेट बसवा.
<clears throat> फिटमेंट प्रशासनाच्या कर्मचाऱ्याच्या तुमच्या गाडीवर HDSR plate बसवली आणि सरकारची डेटाबेसमध्ये ती नोंदणी होते. तर मित्रांनो, 15 ऑगस्टची डेडलाईन आहे, ही सरकारने जाहीर केली आहे. 15 ऑगस्ट 2025 पर्यंत HDSR plate नसल्यास वाहनावर 5000 रुपये प्रतिदंड बसवण्यात येईल. RTO नोंदणी निलंबित होईल. वाहन जप्तीची कारवाई होऊ शकते. याचा अर्थ ही फक्त एक साधी प्रक्रिया नाही, तर कायदेशीर आणि बंधनकारक आहे. म्हणूनच उगाच शेवटचे दिवस गर्दीत उभं राहून त्रास घेण्यापेक्षा आजच अर्ज करा. मित्रांनो, आता आपण पाहूया याचे फायदे काय आहेत. HDSR plate बसवण्याचे तुम्हाला काय काय फायदे होऊ शकतात. चोरीपासून तुमची गाडी सुरक्षित राहते, रस्त्यावर ओळख सुलभ होते आणि अपघातात दोषी वाहन शोधणंही सोपं जातं. ट्रॅफिक नियमांचे काटेकोर अंमलबजावणी होते. सरकारच्या डेटाबेसची कनेक्टिव्हिटी असल्याने जलद सेवा उपलब्ध होते. आणि हो, सध्या पहिल्या 3 महिन्यासाठी फिटमेंट चार्जेस ही फ्री आहेत. लोकांचे याच्याबद्दल काय अनुभव आहेत? काही लोकांनी आधीच ही प्लेट बसवली आहे, त्यांचे अनुभव: मला 15 मिनिट सेंटरवर फिटमेंट पूर्ण झालं. QR code scan केल्यावर माझ्या गाडीची माहिती लगेच आली की खूप इम्प्रेशन झालो. पूर्वी चोरीची भीती होती, आता प्लेटमुळे निश्चित आहे. हे सगळं ऐकून तुम्हाला हे वाटतंय का लवकर बसवावी? आजच ॲक्शन घ्या. मंडळी, वेळ कमी आहे. 15 ऑगस्ट म्हणून अजून काही दिवस शिल्लक आहे, 2-3 दिवस. आजच मोबाईल किंवा कॅम्प्युटरवर जाऊन अर्ज करा. लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देईल. तुमच्या गाडीची सुरक्षितता, कायदेशीरता आणि भविष्याची टेक्नॉलॉजीचा भाग बनवा. हे सगळं एका क्लिकवर तुम्ही करू शकता. तर मंडळी, ही होती HDSR number plate विषयीची सविस्तर माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला तर चॅनल सबस्क्राईब करा. 15 ऑगस्टच्या आधी बसवायला विसरू नका. जय हिंद. जर हवं असेल भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय Maharashtra.